कुठून आलाय बाबा? हा.
मी गेवराई तालुक्यातून आलो माऊली.
अच्छा, किती वर्ष झाले येत इथं?
मी तेरा चौदा वर्ष झालंय.
आणि कसं वाटतं इथं?
मला आनंद आहे माऊली, माझा एकदम भरपूर आनंद आहे. माझ कोणाच्या मध्यात नाही, आद्यात नाही, काय नाही, कोणी देईल महाराजा संघ नाही, दिंडीत नाही, काय नाही, मोकळा एकलाच.
कोणाबरोबर आलाय? होय, स्पेशल.
स्पेशल स्पेशल
मग तेरा चौदा वर्ष स्पेशल येत आहे.
स्पेशल होतं. मी कोणाला महाराजाला बे बेसी देत नाही, मी कोणा महाराज संघ राहत नाही, मी कुणाच्या आद्यात बी नाही, काय देत नाही, कुणाला जेवण मी मागत नाही.
हा, बर,
मला रस्त्यावर भेटतं ते खातो मी.
भेटतं ना पण?
हा, कोणीच उपाशी राहत नाही माऊली. हे लोक लुटारू आहेत, हे लोक लुटारू आहेत, खाणारे लोक आहेत ना, हे प्लास्टिक गोळा करतेत आणि भांडणं खेळतेत, पण परमार्थाचं ज्ञान नाही.
हा, बर. हम्म. मग आपलं भक्तिभाव.
भक्तिभाव कमी, पण घरचे गुण इथं धावत्यात.
हा, अच्छा, मग जाऊ देत, आपण बोलू भक्तिभावाबद्दल बोलूया. काय मागितलं देवाकडे, काय मागणं किंवा काय पंढरपूरच्या?
हा, काय नाही मागितलं परमेश्वरा, आनंदाने ठेव, असेच माझ्या सुखाचे चार दिवस जाऊ दे, बाकी काय नको मला.
हा, मग कुटुंबाला वगैरे का नाही आणत?
अ, कुटुंब येतात, या येतात.
येतं ना? मग आता एकटं दिसताय तुम्ही.
मग आज एकटाच कुठपर्यंत?
होय,
घाटापर्यंत.
मग तिथून?
माऊली येतात ना आपल्या घरच्या, सगळे येतात.
बरं बरं, चला, मस्त वाटलं तुमच्याशी बोलून.
आनंदाची आनंदाची गोष्ट आहे माऊली मला.
<laughs> खरंय खरंय.
सगळं लावण करून आलो, कापूस लावून आलो, पाळी घालून आलो, खुरपून आलोय.
हा, आहे ना?
पाऊस भरपूर माझ्याकडं. मला देवानी माऊली पाणी दिलंय, असलं पाणी दिलं की माझ्या पोराच्या दोन पिढ्याला सारायचं नाही एवढं पाणी दिलंय.
हा, बर, ब- बस, बाकी काय पाहिजे?
बाकी काय नको माऊली.
ओके ओके ओके. हो, नाही नाही, चला हो, धन्यवाद.
नाही माऊली, माऊली धन्यवाद.